Welcome to Manisha kitchen. आज आपण करणार आहोत कटाची आमटी. त्यासाठी आपण घेतलेलं आहे सुकं खोबरं. ते तेलावर चांगलं लालसर भाजून घ्यायचं. त्यानंतर आपण घेणार आहोत उभा चिरलेला कांदा. तर आपण यासाठी चार ते पाच कांदे चिरून घेतलेत आणि ते असे तेलावरच भाजून घ्यायचेत. त्यामध्ये लाल सुक्या मिरच्या दोन तीन टाकायच्यात, एक दोन हिरव्या मिरच्या टाकायच्या आणि थोडंसं आलं आणि लसूण हे सर्व घालून चांगलं हे तेलावरती लालसर भाजून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता ते आपण छान लाल भाजून देऊया. कटाच्या आमटीसाठी आपल्याला चण्याची डाळ ही शिजून घ्यावी लागते. जेव्हा आपण पुरण करतो किंवा तुम्हाला पुरणपोळी व्यतिरिक्त जरी ही आमटी खायची असेल तर थोड्याशा प्रमाणात चण्याची डाळ तुरीच्या डाळीप्रमाणे शिजून घ्या. तर आता आपला कांदा छान भाजून झाला आहे, त्यावर थोडंसं जिरं घाला आणि ते व्यवस्थित परतून घ्या. आता आपल्याला घ्यायचं आहे ओलं खोबरं आणि लसूण. हे आपल्याला फोडणीसाठी वापरायचं आहे. यामध्ये मी ल कोथिंबीर, ओलं खोबरं आणि लसूणचं वाटण घेतलं आहे आणि हे आपलं कांदा आणि सुक्या खोबऱ्याचं वाटण आपण वाटून घेतलं आहे. तर आता आपण फोडणीसाठी मोठा टोप ठेवूया, त्यामध्ये तेल घालू आणि त्यामध्ये आधी थोड दोन तीन तमालपत्राची आपल्याला फोडणी करून घ्यायची. त्यानंतर आपण घातले लसूण खो आणि त्यानंतर आपण घातले कढीपत्ता. आता आपण घालूया ओलं खोबऱ्याचं वाटण आणि आता हे चांगलं परतून घ्यायचं आहे आणि यावर आता आपण याच तेलावर मसाले घालून घेऊया, म्हणजे आपल्याला कटाच्या आमटीला छान रंग येतो. तर आता मी हळद घातली एक चमचा, दीड चमचा धना पावडर घातली, त्यानंतर एक चमचा लाल तिखट, दोन चमचे आपला घरचा लाल मसाला, असं सर्वच छान तेलावर परतून घेतलं. त्यानंतर हिरवीगार कोथिंबीर घातली आणि आता आपल्याला आता हे चांगलं परतून घ्या आणि यावरती आता आपल्याला ते जे शिजवलेलं डाळीचं पाणी आहे ते घालून घ्यायचं आहे. मी मसाला दुसरीकडे परतून घेणार आहे. आपण जो वाटण केलेला मसाला आहे त्यामध्ये फक्त मी ओलं खोबरं आणि लसूण घातलेलं आहे. तर आता पाणी घातलं. आता याला आपल्याला चांगली उकळी येऊ द्यायची आहे.
आणि चवीपुरतं मीठ घालून घेतलं व थोडंसं वाटण घालून छान मिक्स करून घेतलं. पण मला हे वाटण परतून घ्यायचं होतं. आता हे सर्व मी डाळीचं पाणी घालून घेतलं आहे आणि छान असा लाल मस्त तरी आलेली आहे. चवीपुरतं मीठ घालून घ्या. आता मी दुसऱ्या टोपामध्ये तेल घालून थोडंसं जे आपण वाटण आहे ते परतून घेऊया. तुम्ही आधी फोडणी देताना घेतलं तरी चालेल, पण माझं आमटीचं प्रमाण जास्त होतं म्हणून मी ते वेगवेगळं करून घेतलं आहे. त्याच्या याच्यावरती आपल्याला छान हा मसाला परतून घ्यायचा आहे. तेल सुटेपर्यंत हा मसाला असा परतून घ्या चांगला आणि त्यानंतर हा मसाला आपल्याला आपल्या आमटीमध्ये मिक्स करायचा आहे. ही आपली शिजवलेली चण्याची डाळ तीही मी यामध्ये मिक्स करून घेतली आणि त्यावरती पाणी घालून या आमटीमध्ये ओतून घेतले. आपली कटाची आमटी रेडी आहे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.